नमस्कार. हे मी काटे कणगा दोन भाजून घेतले. कणगा कणगा आमच्याकडे कणगा म्हणतात, म्हणजे kandamul असतं ते, पण ते हे लागवडीचे आहे ते कणगा असतील बहुतेकांना, म्हणजे संगमेश्वर, रत्नागिरी, राजापूरपर्यंत सगळ्याला माहिती आहेत ते.
काटे का? हां, जमिनीतलीच आहेत ते. हां, कनंग म्हणतात आमच्याकडे ना, कनगा.
आणि हां कणंग, तर ते मी दोन भाजून घेतलेत. भाजताना दाखवली नाही, काळी झाली. ते सोलून त्याचा गर काढून घ्यायचा सफेद, आणि बघूया हर्षलसाठी काय त्याचा खाऊ बनतो तो बघूया, मग दाखवीन बनवल तेव्हा.
हां हां. मातीतली तुम्हाला बाजूला स्क्रीनवर दिसतील ती बघा.
हां, ती दोन आहेत दाखवली ती बघा तुम्ही,
हां, हे आईने भाजून घेतलं अगोदर.
भाजताना नाही मी दाखवली.
हां, भाजताना दाखवले नाही.
हां, काळी झालीत आता भाजली ती.
हां, हे गोवा साईडला ह्याला रताळे असतात ना, त्यालाच कनंग म्हणतात.
नाही नाही, आमच्याकडे ही कणगा.
हां, ही आमच्याकडे वेगळे असतात. ही आतमध्ये व्हाईट कलरची असतात आणि ह्याची साल असते ना ती उभी नसते, अशी आडवी असते. उभी सोलायला गेलं तर निघत नाही ती.
नाही नाही, हे काय हे अशी आडवी
हे आता आईने गॅसवर भाजून घेतलीत आणि ती आता सोलून घ्यायची आहे, त्याचा गर आतमधला काढून घ्यायचा आहे.
सोलून घ्यायचे. आणि बघूया त्याचं काय बनतं ते बनवणार मी आता, मग दाखवीन मी तुम्हाला.
हां, हर्षलला आमच्या गोड आवडतं ते. आणि हे जे हे कणक आहे ना, हे जर तूप साखरे, हां, तूप साखरेमधून जर दिलं ना खायला, समजा जुलाब होत असतील तर ते, हां हां, निखाऱ्यावरती.
गुणकारी आहे एखाद्याला त्याला ते भाजायचं असंच, गावच्या ठिकाणी चुलीत भाजतं ते. हां, ते भाजायचं, थंड करायचं, साखर ना तूप टाकायचं, लय गुणकारी आहे, औषधी आहे ते.
हां, हां, मग ते जुलाब थांबतात.
हां,
हे म्हणजे हे आम्हाला अनुभव आहे तो, म्हणून आम्ही सांगतोय, अनुभवातून सांगतोय हे.
होय होय, आम्ही बघितलेलं आहे, आम्ही बघितलेले आहेत, असले केलेले आहेत.
हां, खाल्लेली आहेत.
हां, म्हणून बघूया आता काय बनतं त्याचं ते,
काय होतं हे आता बस सोलून घेऊया आणि पुढे पुढे दाखवूया काय होतं ते.
नंतर दाखवेन मी. हे बघा आता सोलून घेतली, सफेद झाली ती.
हां हां, सफेद आहे.
आता बघूया पुढं काय त्याचं बनवूया.
हे आता हे किसणीवर असं तर किसून घेतोय आम्ही, आणि किसून झाल्यानंतर ते चांगलं मळून घ्यायचं आहे.
त्याच्यात काय पदार्थ टाकलं पाहिजे, साखर, वेलची पावडर, तूप.
हां, ते काय टाकतोय ते दाखवूया आपण. हां, म्हणजे आयुर्वेदात याला खूप महत्त्व आहे या कंदमुळाला.
बाजारात मिळतात, किती महाग आहेत घ्यायला गेलं, महाग आहेत ते.
बाजारात मिळतात, इथे मार्केटला पण मिळतात. हां, महाग आहेत.
गावाकडे सगळ्या गावातनं पिकतात असं. आता लागवड कमी करतात लोक, कुठंतरी करतात, पण ही राजापूरची आहेत.
हां, म्हणजे कोकण पट्ट्यात सर्रास होतात हे.
त्याचा वेल वरती वाढतो, वेल वाढतो.
ही जमिनीत असतात.
हां, ही जमिनीत असतात, वेल वरती वाढतो तो. जशी काळी मिरीची पानं असतात ना, हां तशी पानं असतात, पण ती जरा छोटी असतात.
अशी पानं असतात, छोटे याला छोटे असतात पानं.
हे बघा, हे आता किसून झालं आहे. पुढे आता काय काय टाकायचं दाखवूया.
हां, हे बघा, पॅन ठेवलाय मी तापत, त्यावर 1 चमचा तूप टाकले, 2 चमचे टाकतो.
आता पॅन ठेवलं आहे. हां हां हां, 2 चमचे तूप टाकलं आहे.
हां, मंद गॅस करून
गॅस मंद ठेवा, गॅसची ज्योत मंद ठेवा.
हे याच्यावर परतून घेऊया आपण.
हां, तुपावर ह्या किसले आपण ते परतून घेऊया. कनंगाचा जो किस आहे ना तो परतून घेऊया. हलका मंद गॅसवरच परतून घ्यायचं आहे ते.
जास्त नाही करपवीत नाही राहायला ते, बस.
हलका फक्त तूप लागायला पाहिजे म्हणून.
तुपासाठी गॅस बंद केला मी आता.
आपण मळताना थोडं तूप घेऊ लागलं तर.
नाही पाहिजे त्याला, साखर टाकायची आहे ना. बस.
हे काढून घेतलं आहे लगेच, लगेच काढायचं ते.
आता पिठी साखर, ही पिठी साखर,
हां, जास्त गरम करत ठेवायचं नाही. हे आता पिठी साखर किती घेतली, ही अर्धी वाटी बघा, ही वाटी बघा.
ही वाटी, ही पिठी साखर ही किती आहे पिठीचा?
हे पॉकेट आहे दूध, हे दूध पावडरचं. किती रुपये पॉकेट आहे?
10.
10 रुपयाचं, म्हणजे 15-20 ग्राम आहे ती.
ही पावडर टाकते मी त्याच्यात.
हां,
आणि ही वेलची पावडर, हे बघ, 1 चमचा आहे वेलची पावडर आहे.
थोडीशी हलकी हळद आहे, वेलची पावडर आहे, हे म्हटलं हळद आहे ती. हां, वेलची पावडर सुगंधासाठी.
थोडीशी हळद, ही पण आमची गावची हळद आहे पक्की.
ही थोडीशी हळद. हां, ही कुठची बाजारची नाही आहे, घरगुती बनवली आहे घरी, हे ताईने दिलेली आहे आमच्या, ताई पिकवते.
नाही नाही, ओरिजिनल आहे. हे आता सगळं एकजीव करायचं मळून.
ह्याच्यात तूप आपल्याला लागणार आहे वाटतं.
थोडंसं तूप लागेल, जास्त नको.
हे बघा आता कसं होतं ते म्हणजे चिकट झालं ते आता मस्त. त्याला तूप लागणार. चांगलं बराच वेळ मळायला लागेल.
थोडा टाईम ठेवायला पाहिजे तर.
हां, थोडा टाईम ठेवायला पाहिजे आणि मळायला पण बराच वेळ लागेल. म्हणजे हे सगळं बारीक एकदम ते एकजीव झालं पाहिजे. हे बघा आता हे पॅनवर परत थोडंसं हलकंसं तूप घालून हां हां
सगळं एकजीव करा, एकजीव केला सगळा. हलका तूप टाकून आता परत गरम करून घेतले. थोडं घट्ट करायचं असेल.
अजून घट्ट व्हायला पाहिजे ते.
हां, हे बघा.
हा शिरा पण होऊ शकतो असा.
शिरा काय बनवेल ते होईल याचं, असं आहे.
शिराच झाला. हां,
आपण काय बनवते होणार.
आणि हे पोटाला चांगलं विशेष म्हणजे, आणि पौष्टिक गुणधर्म पण याच्यात आहे.
ओरिजिनल असतं हे, काय खता बितं लागत नाही ह्याला.
हां, हे खताबितावरचं नाही, जमिनीच्या तेजाचं आहे ते. हे बघा आता चांगलं ते घट्ट होत आलं आहे.
हे बघा आता हे घट्ट झालं. आता थंड करून घ्यायचं आहे मला आधी.
हां, नंतर पुढची प्रोसेस दाखवूया.
थंड केल्यावर, हां थंड झाल्यावर
हां, जरा थंड व्हायला पाहिजे ते, हाताने हे करायला, हाताने मळायला पाहिजे. हे बघा आता आईने थोडीशी पिठी साखर टाकली आणि थोडंसं हाताला तूप लावलं.
जे मिश्रण सगळं मी एकजीव करून घेतलं ना त्याचे, हे बघा हे पेढे बनवते मी त्याचे.
हां हां, नाही नाही, पण हे आता मळून घेऊन त्याला तुपाचा हात लावून घेतलं आहे ना मळून, आणि पिठी साखर जराशी घेतली ना.
आज हर्षलचं माझ्या डान्स क्लास आहे, डान्स आहे. हां, वेलची पावडर
हां, नाही नाही नाही, हे आत्ता पिठी साखर घेतली ना तू नंतर शेवटला जरा हां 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 वर लावली तर जराशी म्हणजे चिकटपणा हे होण्यासाठी.
आत्ता टाकले. हां होय, थोडीशी टाकली बघ. हे बघा.
हे बघा पेढे आईने बनवले, ऑलरेडी बनवले. हे बघा मस्तपैकी आपण काय बनवू ते होणार, कशा प्रकारची मिठाई. ह्याच्यात तुम्ही अजून काहीतरी ॲड करू शकता, मध्यभागी ॲड करून त्याचा रोल करून तो कट करून मस्तपैकी वेगळ्या डिझाईनची मिठाई होऊ शकते.
हां,
ह्याच्यात काय काय टाकले ते तुम्हाला दाखवलंच आहे. दूध पावडर टाकले,
वेलची पावडर,
हां, त्याचं प्रमाण सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा.
पिठी साखर, थोडंसं तूप, जास्त नाही,
थोडंसं तूप. तूप तुम्हाला दाखवलं, व्हिडिओमध्ये दाखवलेच आहे किती टाकलं आहे ते. आणि ही मिठाई सगळ्यात पोटाला उत्तम, कारण दूध पावडरचं पण प्रमाण कमी प्रमाण आहे ते, जास्त नाही.
थोडंसं टाकलं मी,
हां, थोडंसं चवीसाठी टाकलं आहे ते, पण मुळात त्याच्या अंगीभूत गुणांमुळे ते चांगलंच आहे पोटाला. म्हणजे मिठाईमुळे <laughs> जुलाब न होता पोटाला एक मुलायमपणा, हां, आतडीला चांगलं ते उत्तम मिठाई.
आराम पडेल. हर्षल माझा आज डान्सला गेला आहे,
ही मिठाई तुम्हाला हलवाईकडे मिळणार नाही पण.
डान्स आहे आज हर्षलचा, तो येईल आता, त्याच्यासाठी हे बनवून ठेवते आता मी.
हां, शाळेत गेले. हां, त्याला गोड आवडतं. आज त्याचं गॅदरिंग होतं हर्षलचं आमच्या.
12 वाजता येईल.
हां, चला सगळे पूर्ण झाले की आपण दाखवूया. हे बघा, आईने बदामाचे काप करून लावलेत वरती, सजावट केली.
थोडंसं काजू नाही लावले, बदाम लावले.
हां, बदाम लावले.
हां
हां, झाले कंदमुळ्याचे पेढे. बघा काय त्याला आपण म्हणजे कनंग, कनंग, हां, kangache kangache pedhe मस्तपैकी.
बघा, kangache pedhe बनवले मी.